ह्या दिवसात म्हणजे जास्तीत जास्त मोठा चालायच्या. त्याच्यामुळं मोठा दार्या माणूस वेगळा, मोठा माणूस वेगळा. ते झालं की तुम्हाला सांगतो जोऱ्या काढण्या चालू झाल्या. जोऱ्या काढल्या की तुम्हाला सांगतो ती बुचड लावायची, आपलं ते पाळं लावायचं, मग ती खळी करायची, त्या खळ्यात नेऊन ती मोडून टाकायचं.
गंज.
शिकडं तवर मग तुम्हाला सांगतो रानं मोकळी झाली की नांगार चालू झालं. मग जवळजवळ मार्च महिन्यापासून म्हणजे अख्खा मार्च महिना जवळजवळ नांगार चालायचं. आणि नंतर मग तुम्हाला सांगतो पाडव्याच्या टायमाला एवढं तेवढं राहायचं, नाही तर पाहिजे नांगार ते सगळे.
पाऊस पडल्याच.
मग तिथनं एक महिनाभर एप्रिल महिना म्हणजे माणसं जत्रा तुम्हाला सांगतो प्रत्येक जत्रा जाणारच.
एप्रिल मे. हा, एप्रिल मे.
मे मध्ये जास्ती नाही, पण एप्रिलमध्ये आखेती झाली की जत्रा कमी पडते ना.
हा.
तर ती एप्रिल महिन्यात माणसं भरपूर तुम्हाला सांगतो बहुतेक जवळच्या जत्रा ठेवायचीच नाही, जाणारच.